नमस्कार, Zee चोवीस तास शिक्षण परिषदेमध्ये आपलं स्वागत. आणि आत्ता माझी सहकारी तिनं उल्लेख केला त्याप्रमाणे Chandrakant Patil राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री आपल्यासोबत आहेत. खरं तर थोडासा क्रम बदलावा लागला दादा, म्हणजे मला माहीत आहे की तुम्हाला पुण्यातली पूर परिस्थिती आणि त्या अनुषंगाने तुमचा सगळा दौरा पाहणी सुरू आहे, त्यामुळे केसरकर सरांचं आधीचं सत्र होतं, थोडीशी माफी मागतो आणि मग पुढे आपण कार्यक्रमाला सुरुवात करूयात. दादा, शिक्षणाच्या निमित्तानं शिक्षण व्यवस्था, शिक्षण पद्धती या सगळ्या अनुषंगाने मंथन करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मी सुरुवात फक्त वैयक्तिक थोडीशी करतो. एक विद्यार्थी, एक विद्यार्थी कार्यकर्ता, एक विद्यार्थी नेता आणि नंतर मग पदवीधर प्रतिनिधी आणि मग राज्याच्या सरकारमध्ये त्याच खात्याचा, त्याच विभागाचा मंत्री, असा साधारणपणे तुमचा प्रवास. एक काळ असा होता की तुम्ही मागणारे, भांडणारे, आंदोलन करणारे, आणि दुसरा काळ की आज तुमच्या विरोधामध्ये आंदोलन, तुमच्या बाजूने, तुमच्याकडे काहीतरी मागणारे, अशी सगळी आजची परिस्थिती. या प्रवासावरती नजर टाकताना तुम्ही जे काही विचार केला होता, जो काही विचार केला होता, तिथवर शिक्षण म्हणून आपण आलो आहोत का, किंवा आणखी किती टप्पे आपल्याला गाठायचे आहेत? सुरुवात तिथून करूयात.
फार चांगली आठवण करून दिली तुम्ही की कॉलेजला असताना मी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, कळायला सोपं म्हणून अभाविप, कळायला सोपं म्हणून ए बी व्ही पी याचा विद्यार्थी कार्यकर्ता म्हणून मुंबईतल्या सिद्धार्थ कॉमर्स कॉलेजमधून सुरुवात केली. विद्यार्थी म्हणून अनेक जबाबदाऱ्या होत्या. मुंबईचा जॉईंट सेक्रेटरी, मुंबईत एक पुस्तक पेढी चालायची त्याचा मी सेक्रेटरी होतो. विद्यार्थी परिषदेत एक परंपरा आहे की काही वर्ष संघटनेसाठी घर सोडायचं असतं, जी नोकरी नाही त्यामुळे त्यात कुठलंही पेमेंट मिळत नाही, किंबहुना ती पूर्णपणे संन्यासी परंपरा आहे. केवळ कॉलेज विद्यार्थ्यांचं संघटन म्हणून नागरी वेश घालायचा, सिव्हिल ड्रेस घालायचा, पण नियम सगळे संन्यासाचे. विद्यार्थी विद्यार्थिनी दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष घर सोडतात, संघटना सांगेल त्या जिल्ह्यात राहतात, त्या जिल्ह्यामध्ये संघटनेचं काम वाढवतात. तसं मला आवाहन केलं गेलं आणि दोन वर्षासाठी मी निघालो. पण पुढे तेरा वर्ष सलग मी घराच्या बाहेर राहिल्यामुळे एक जिल्हा, तीन जिल्हे, एक राज्य, तीन राज्य, शेवटी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. देशाचं एकही विद्यापीठ असं नाही की जिथे मी एकदा गेलो नाही. आणि त्यामुळे त्या काळामध्ये तुम्ही म्हणतात बरोबर आहे की अनेक मोर्चे, लाखा लाखाचे मोर्चे. त्र्याण्णव साली तर सगळ्या राज्यांना मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी असताना मी आग्रह धरला की तुम्ही प्रत्येक राज्याचा किमान पन्नास हजाराचा मोर्चा काढला पाहिजे, त्या राज्यातले सगळे शैक्षणिक प्रश्न तुम्ही घेतले पाहिजेत. तसा महाराष्ट्राचा एक लाख एकतीस हजार संख्येचा जगामध्ये ज्याची नोंद झाली की प्युअरली कॉलेज स्टुडंटचा मोर्चा सगळ्यात मोठा निघाला.
मला आत्ता आनंद असा होतो की ते जे मी मांड मांडत होतो किंवा आम्ही मांडत होतो सगळे मिळून, त्यातल्या अनेक गोष्टी करायला प्रत्यक्ष मिळत आहेत. आणि त्यातला दुसरा आनंद असा होतो की त्यातल्या अनेक गोष्टी पूर्ण होताना पाहायला मिळत आहेत. त्याला स्वाभाविकपणे या देशाचं नेतृत्व देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजी हे त्याचं मोठं कारण आहे की त्यांनी दोन हजार वीस साली हे घोषित केलं की ह्या देशाचं नवीन शैक्षणिक धोरण मी घोषित करतो आहे. आणि त्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये आम्ही जसं काही नव्वद ते त्र्याण्णव प्रामुख्याने ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी असताना जे जे म्हटलं ते ह्यांना कसं कळलं, ह्यांच्या कशा नवीन शैक्षणिक धोरणात लिहिलं गेलं असं वाटावं असं एक एक मुद्दा त्याच्यामध्ये आला. मग मातृभाषेतून शिक्षणाचा आग्रह हा त्यावेळेला आम्ही मांडायचो. म्हणजे मला आठवतं की डोंबिवलीचा आमचा एक कार्यकर्ता नंदकुमार नाशिककर यांनी मुंबई विद्यापीठामधले लॉचे पेपर्स मराठीत लिहायला मिळावेत यासाठी उपोषणं केली आणि त्यावेळेला परवानगी पण मिळाली. आता तर नवीन शैक्षणिक धोरणात असं आलं की जेवढं म्हणून मराठीकरण किंवा मातृभाषाकरण करता येईल तेवढं करा. आता आम्ही पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगची सगळी पुस्तकं मराठीत केली. त्यामुळे तुम्ही म्हणाल ते बरोबर आहे की त्यावेळेला मागणारा होतो, तर देणारा हा शब्द चुकीचा आहे, परंतु प्रश्नांची सोडवणूक करणारा आहे आणि त्याच्यामध्ये सोडवणूक होते आहे. मोठं उदाहरण परवाचं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलींचं सगळं शिक्षण हे आता शंभर टक्के फी सरकार भरणार असं आपण केलं. ही त्यावेळची आमची मागणी होती की महाराष्ट्रामधलं देशामधलं मुलींचं शिक्षणाचं प्रमाण वाढायचं असेल तर त्यांना फ्री Education दिलं पाहिजे. आता art, science, commerce, polytechnic, engineering, medical सहाशे बेचाळीस कोर्सेसना आता मुलींची परीक्षा फी आणि ट्युशन फी शंभर टक्के माफ झाली. अशा अनेक गोष्टी होत आहेत.
ओके, निश्चितपणे स्वागतार्ह बदल किंवा स्वागतार्ह निर्णय होत आहेत. प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो की मग राज्याची तिजोरीमध्ये राज्याच्या तिजोरीमध्ये आपलं एवढं धन आहे का? एका बाजूला आपण ज्यावेळेस बजेट सादर करतो, मग केंद्राचं असू देत किंवा राज्याचं, शिक्षणावरचं बजेट जे आहे म्हणजे त्याची टक्केवारी ही कमी कमी होताना दिसते, अशा स्वरूपाची टीका होते किंवा तसं निरीक्षण नोंदवलं जातं. आणि या निमित्ताने देखील मुलींना मोफत शिक्षण दिलं पाहिजे, निश्चितपणे दिलं पाहिजे, पण त्याचवेळी असाही प्रश्न उपस्थित होतो की खरोखर आपली राज्याची आर्थिक स्थिती काय आहे आणि त्यातून मग कसा मार्ग काढला जातो, कारण प्राथमिकता तुमच्या बदलतात.
मला हे मान्य आहे की राज्याची सॅलरीवर होणारा जो खर्च आहे, पेन्शनवर होणारा खर्च आहे आणि घेतलेल्या कर्जावरचा व्याजावरचा खर्च आहे हा इतका मोठा आहे. समोर राज्याचे माननीय शिक्षणमंत्री जे बसलेले आहेत त्यांच्या डिपार्टमेंटमधलं सॅलरीची अमाऊंट जरी तुम्ही ऐकलीत तर तुम्ही चकित व्हाल. या देशातल्या सगळ्या छोट्या राज्यांचं बजेट एकत्र केलं, बजेट पूर्ण, तरीसुद्धा महाराष्ट्रातली शिक्षकांची सॅलरी जी आहे ती त्याच्यापेक्षा जास्तच निघेल. म्हणजे त्यात गोवा जोडायचं, मग अरुणाचल, म्हणजे सगळी उत्तरेतली जोड पूर्वांचलातली राज्य जोडायचं. पण तरीही शिक्षणावरचा खर्च ही इन्व्हेस्टमेंट आहे.
तुम्ही जर शिक्षण चांगलं देणार नसाल तर बाकीच्या गोष्टी तुम्ही कशा करू शकाल? आज शिक्षणावर चांगला खर्च करण्यामुळे प्रामुख्याने गेल्या दोन वर्षामध्ये नवीन शैक्षणिक धोरणामध्ये <coughs> इतक्या ॲडव्हान्स गोष्टी आपण आणत चाललो. म्हणजे कधी रोबॅट आपल्याला पॉलिटेक्निक इंजिनिअरिंगमध्ये फिजिकली बघायला मिळेल, ऑपरेट करायला मिळेल अशी आपण कल्पनाच करू शकतो. तीन कोटी त्याची कॉस्ट आहे, पण महाराष्ट्रातल्या तीन पॉलिटेक्निकमध्ये लागलं. परवा पुण्यातल्या पॉलिटेक्निकमध्ये माझ्या हस्ते उद्घाटन झालं. आता केंद्रीय I T minister मुंबईत आले होते, त्यांना जेव्हा आम्ही हे सांगितलं ते चकित झाले आणि त्यांनी आता एक्केचाळीस पॉलिटेक्निकसाठी प्रत्येकी तीन कोटी मान्य केले. आता जेव्हा पॉलिटेक्निकमध्ये त्याला आगामी काळातली टेक्नॉलॉजी, मग आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, मग आर्टिफिशियल इंटेलिजन्सचाच एक पार्ट किंवा जे ऑपरेट करायला आर्टिफिशियल इंटेलिजन्स लागेल असं रोबोट असेल, हे ज्यावेळेला कॉलेजच्या विद्यार्थ्याला प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल त्यावेळेला तो इथेच नाही, आज जगामध्ये माननीय केसरकरजी सांगतील की जर्मनीने आत्ता आपल्याकडे चार लाख तरुण तरुणी मागितलेल्या आहेत. कशाच्या आधारे मागितल्या? तर त्यांनी आपल्या शिक्षणाचा अभ्यास केला की यांच्याकडे खूप आता मुलांच्या ज्ञानामध्ये भर पडते आणि त्यामुळे ही इन्व्हेस्टमेंट आहे. पण ओढाताण आर्थिक विषयाची आहे मला मान्यच आहे. शिक्षकांच्या पगारामध्ये विना अनुदानित शाळांचे शिक्षक पगारासाठी भांडतायत, त्यांना आपण टप्पे जे दिले वीस टक्के वीस टक्के वीस टक्के वीस टक्के, त्यातले काही टप्पे झाले तर काही टप्प्यासाठी ते आंदोलनं करतायत. आणि तेवढा आपल्या महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्याला बाकी गोष्टी पण खूप असल्यामुळे ओढाताण होते. पण आमचा आग्रह आहे की शिक्षणावर तुम्हाला खर्च करावा लागेल, त्याशिवाय तुम्हाला चांगली ह्युमन बिईंग्स मिळणार नाहीत.
दादा, ज्याचा उल्लेख तुम्ही आत्ता केला आहे की जर्मनीने चार लाख आपल्याकडनं सर्जनशील किंवा रोजगारक्षम तरुण मागितलेत किंवा कॅन्डिडेट उमेदवार मागितलेत, पण राज्याचा विचार करताना, देशाचा विचार करताना नेहमी आपला आर्थिक पाहणी अहवाल एक येत असतो आणि त्यामध्ये हा प्रश्न, रोजगाराचा प्रश्न, की आपलं राज्य, आपला देश रोजगारामध्ये, रोजगार देण्यामध्ये मागे पडतो असं देखील त्यातून स्पष्ट होत असतं. मग हे सूत्र नेमकं कुठे चुकतंय?
नाही, मला असं वाटतं की सगळ्यांनाच सरकारी नोकऱ्या पाहिजेत आणि त्यामुळे एम पी एस सीच्या परीक्षेला पाच पाच सहा सहा लाख विद्यार्थी बसत आहेत. महाराष्ट्रामध्ये दरवर्षी म्हणजे ह्यावर्षी स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने माननीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय निर्णय केला की आम्ही पंच्याहत्तर हजार जॉब पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यामुळे देशाच्या स्वातंत्र्याला पंच्याहत्तर हजार जॉब क्रिएट करणार. त्याच्या अगेन्स्ट एक लाख वीस हजार जॉब क्रिएट झाले. पण दरवर्षी पूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा हजार जॉब क्रिएट होतात आणि त्या दहा हजार जॉबसाठी पाच लाख, सहा लाख, सात लाख विद्यार्थी परीक्षेला बसतात. का तर सरकारी नोकरी म्हणजे नोकरी. आता त्याच्यातून बाहेर पडून जर आपण प्रायव्हेट नोकऱ्यांकडे आलो, स्वतःच्या व्यवसायाकडे आलो, तर मला असं वाटतं की हा विषय संपत जाईल. अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वतीने पंधरा लाखाचं कर्ज आपण विना व्याज द्यायचं ठरवलं की ज्या पंधरा लाखाला सरकार पंधरा लाख भरतं ना जवळजवळ व्याज त्याच्या रिपेमेंटच्या कालावधीमध्ये. एक लाख, काल नव्याण्णव हजार होती, आज ती एक लाख झाली. एक लाख तरुण तरुणींनी कर्ज घेतलं. आता पंधरा लाख कर्ज घेऊन बिझनेस करणारा पाच तर लोकांना जॉब देत असेल, पाच लाख जॉब्स क्रिएट झाले, पाच लाख. आणि सरकारी नोकऱ्या दहा हजार, आणि त्यासाठी पुन्हा भांडणं चाललेली आहेत, तुम्हाला मिळायचे की मला मिळायचे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की ज जसं जसं शिक्षण हे व्यवसायाभिमुख होईल, व्होकेशनलायझेशन ऑफ Education होईल, स्किल डेव्हलपमेंटकडे आपण जाऊ, तसं तसं बेरोजगारी हा विषय संपेल. कारण इथे तर जॉब्स आहेतच, पण विदेशामध्ये प्रचंड डिमांड क्रिएट होत चालली.
दादा, आपण योग्य दिशेने चाललो हे बोलत असताना किंवा चर्चा करत असताना व्यवसायाभिमुख शिक्षण, पारंपरिक शिक्षण आणि व्यवसायाभिमुख शिक्षण याच्यामध्ये कुठेतरी एक संघर्ष, कारण आता बघतो आहोत की अनेक किंवा असंख्य इंजिनिअरिंग कॉलेजेस असे आहेत की जी ओस पडत आहेत किंवा पारंपरिक अभ्यासक्रमांना प्रवेश कमी झालेले आहेत. मग आता स्किल डेव्हलपमेंट विद्यापीठाची स्थापना झाली, युनिव्हर्सिटी, ते उत्तम बाब आहे. मात्र दुसऱ्या बाजूला पारंपरिक शिक्षण किंवा पारंपरिक अभ्यासक्रमांची होत असलेली दुरावस्था किंवा दुर्गती जी आहे तर ती कशी आपण दूर करणार आहोत किंवा त्यातही काही आपल्याला नवीन अशा अपेक्षा ठेवता येतील का?
नवीन शैक्षणिक धोरणामध्ये हा जो घिसापिटा arts science commerce, arts science commerce, arts science commerce आणि डिग्री घेऊन बेरोजगारीचा विषय चालला, त्याच्या त्याच्याच मुळाशी हात नवीन शैक्षणिक धोरणामध्ये घातला की तुमची डिग्री ही तीन वर्षाच्या ऐवजी चार वर्षाची करूया आणि तुम्ही आर्ट्सचे विद्यार्थी आहात बरोबरीने सायन्सचे सब्जेक्ट शिका, बरोबरीने कॉमर्सचे सब्जेक्ट शिका, योगा शिका, मेडिटेशनच्या माध्यमातून एकाग्रता वाढवा. एखाद्या वेळेस तुम्ही काही लॉचे सब्जेक्ट शिका, जेणेकरून तुम्ही जे चार वर्षाचे ग्रॅज्युएट व्हाल, सुरू झालं या वर्षापासून, चार वर्षाचे ग्रॅज्युएट व्हाल त्याला तुमची पर्सनॅलिटी व्हर्सटाईल झालेली असेल आणि तुम्हालाही नोकऱ्यांचे ऑप्शन्स असतील. किंवा मला सायन्समधले दोन सब्जेक्ट मी केलेले असल्यामुळे की फलानी एक नोकरी आलेली फॉरेन्सिक लॅबमध्ये, तिथे मी जाऊ शकतो. किंवा पॅरामेडिकल कोर्सेस मी पूर्ण केले तर मेडिकल हेल्थ म्हणजे वैद्यकीय सुविधेमध्ये प्रचंड डिमांड आलेली आहे, प्रचंड जॉब्स क्रिएशन झाले इथे आणि विदेशात, मी जाऊ शकतो. आणि त्यामुळे परंपरागत कोर्सेसना आपण नवीन शैक्षणिक धोरणामध्ये थोडं व्यापक केलं.
त्याला कोम्बो असं आपण म्हटलं की त्या वेगवेगळ्या प्रकारच्या विषयांचं मिळून एकत्रित कोर्स. मग तो चार वर्ष केला पाहिजे का? नाही. फ्लेक्झिबिलिटी इतकी ठेवली की दोन वर्षानंतर तुम्हाला वाटलं की सोडावं तर त्या दोन वर्षाचे क्रेडिट तुम्ही तुमच्या क्रेडिट बँकमध्ये बॅलन्स ठेवता, तुमच्या अन्य व्यापाला लागता. वीस वर्षाने तुम्हाला असं वाटलं की आता माझं शिक्षण मला करायचं तर ते दोन वर्षाचे क्रेडिट तुम्हाला कंटिन्यू करता येतात. इतकी फ्लेक्झिबिलिटी आणि इतकी ॲडव्हान्समेंट ही आपण एज्युकेशनमध्ये आणल्यामुळे आता बरं दुसरं अर्ध्या मिनटामध्ये जोडेन ते म्हणजे असं की या परंपरागत शिक्षणाची क्रेज इतकी निर्माण झाली, आर्ट्स सायन्स कॉमर्स, ए तू बी ए झालास की नाही, तू बेरोजगार असलेच झाले पण बी ए झालास की नाही.
हो.
परिणामी त्याने ऑटोमोबाईलमधला एक कोर्स पूर्ण केला आणि महिन्याला एक लाख रुपये कमवतो, तर तो चांगला नोकरदार मानला जात नाही, त्याला चांगली मुलगी मिळत नाही, का तर तो एक लाख कमवूनही ऑटोमोबाईलमधला आहे. आता हळूहळू हे माननीय मोदीजींनी बदलण्याचा प्रयत्न चालवला आहे की प्रत्येक नोकरी ही महत्त्वाची नोकरी आहे, तुला आवश्यक ते पैसे ती नोकरी देते की नाही बघ.
दादा, शेवटचा म्हणजे एखाद एक अर्धा प्रश्न ज्याला म्हणता येईल, अलीकडच्या काळामध्ये म्हणजे आता हे सगळं आपण शिक्षणविषयक मंथन करत असताना विद्यापीठांमधून किंवा शैक्षणिक संस्थांमधून या संस्थांमध्ये शिरलेलं राजकारण, म्हणजे खरं तर विद्या आजचा विद्यार्थी आजचा नागरिक असतो, तो राजकारणापासून दूर राहू शकत नाही, हे सगळं खरं आहे. मात्र ज्या पातळीवरती हे जाते म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे जे एन यू बनतं की काय अशा पद्धतीच्या दरम्यानच्या काळामध्ये टीका किंवा आरोप व्हायला सुरुवात झाली होती. तिथे अगदी रणकंदन, राडे, हाणामाऱ्या अशा इथपर्यंत गेलं होतं. हे सगळं टाळलं जायला पाहिजे जेणेकरून शिक्षणाचं म्हणजे शैक्षणिक वातावरण तिथलं कायम राहील. महाराष्ट्रात या घटना अलीकडच्या काळात वाढल्यात, त्याविषयी चिंता वाटते का?
एकूण विद्यार्थी संख्या दोन वर्षापूर्वी सरकार आलं त्यावेळेला होती त्रेचाळीस लाख, ती दोन वर्षात आम्ही खूप मेहनतीने केली त्रेपन्न लाख, पन्नास लाख क्रॉस केलं. अशी विद्यार्थी संख्या म्हणजे ही विद्यार्थी संख्या ज्याला स्टुडंट पॉप्युलेशन म्हणतो ते जगातल्या अनेक देशांचं टोटल पॉप्युलेशन आहे. इतक्या मोठ्या व्हॉल्यूममध्ये घटना घडूच नाहीत, कुठलीच घटना घडू नये, पण घडणाऱ्या अशा घटनांमुळे टोटल शिक्षण क्षेत्रामध्ये केऑस निर्माण झाला, संस्कार राहिले नाहीत, राजकारण आलं. पुन्हा एकदा पहिलं वाक्य पुन्हा पुन्हा रिपीट करेन, म्हणजे ज्या घडतात त्याचं समर्थन मी करत नाही, ते होताच कामा नये, त्याची पोटी काळजी घेतोय. पुणे विद्यापीठात आता येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आपण कशासाठी येतो याची नोंद करावी लागेल. कॅम्पसमध्ये शिकणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना I card हे गळ्यामध्ये लटकावंच लागेल, अशा काही गोष्टी करतो आहोत. पण त्यामुळे टोटल शिक्षणाचा ऱ्हास झाला आणि प्रॉब्लेम झाले असं म्हणता येणार नाही. दुसऱ्या बाजूने जर्मनी काय वेळ आहे का की आपल्याकडे चार लाख विद्यार्थी मागतात, त्या त्यांनी अभ्यास केला की भारतातला आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातला विद्यार्थी ब्रिलियंट आहे, त्याला त्याचं स्किल चांगलं आहे, त्याचा स्वभाव चांगला आहे, आपल्या स्वभावाला आपल्या नम्रतेला सुद्धा त्याने मार्क्स दिलेले आहेत.
त्यामुळे घडणाऱ्या घटना चुकीच्याच आहेत, पण त्याच्यावर मार्ग काढू.
आता शेवटचा प्रश्न, इथे मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी आहेत, त्याच्यात खास करून म्हणजे स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी आहेत, त्याचप्रमाणे काही मीडिया स्कूलचे विद्यार्थी आहेत, या सगळ्यांना म्हणून तुम्ही काय एक संदेश द्याल?
नाही, एक तर मी माझ्या बोलण्याच्या ओघात सांगितलं की परंपरागत ज्या तीन डिग्र्या B A, B Com, B S C याच्यातून आता बाहेर पडलं पाहिजे आणि स्किल डेव्हलपमेंटवर आपला भर असला पाहिजे. थोडी आपली बुद्धिमत्ता आणि आर्थिक स्थिती बरी असेल तर आपण पॉलिटेक्निकला जावं, इंजिनिअरिंगला जावं. हे स्किल डेव्हलपमेंट हे काही छोटे कोर्सेस नाही आहेत, त्याच्यात नोकरी जास्त आहे. त्यामुळे एक तर अभ्यासक्रम आपण बदलले पाहिजेत, अभ्यासक्रमांची माहिती घेतली पाहिजे की कुठे कुठे कसले कसले अभ्यासक्रम चालले आहेत, आपल्याला माहितीच नसतं की कुठे काय चाललेलं आहे. दुसरा मुद्दा, आता मोठ्या प्रमाणावर स्वतः बिझनेसमन व्हायला पाहिजे. कशाला नोकरी पाहिजे? मी नोकरी देणारा होईन. मी एका गिरणी कामगाराचा मुलगा, माझ्या वडिलांना पहिल्या महिन्यात दहा रुपये पगार होता महिना आणि रिटायरमेंटच्या वेळेला चौदाशे होता. पण आज माझ्या स्वतःची टेलिकॉममधली कंपनी आहे, M P S C U P S सीची इन्स्टिट्यूट आहे, स्किल डेव्हलपमेंटची इन्स्टिट्यूट आहे. सगळ्यांना महिन्याला मी ज्यांना पगार देतो अशी संख्या आठशे आहे. कशासाठी नोकरीच्या मागे लागतो? आता हे मिल कामगाराचा मुलगा म्हणून मी ज्यावेळेला घर सोडलं त्यावेळेला मला युको बँकेमध्ये सर्व्हिस आली होती आणि ते अपॉइंटमेंट लेटर फाडण्याचा आम्ही सगळ्यांनी मिळून कार्यक्रम केला. ही नोकरी मी झिडकारतो आणि मी घर सोडतो आहे संघटनेसाठी. आता युको बँकेमधून माझं I am running crossing sixty five, तर युको बँकेतला एक रिटायर्ड ऑफिसर म्हणून तुमच्या तुम्ही मला स्टेजवर येऊ तरी दिलं असतात का? इथपर्यंत मी आलो याचं कारण मी धाडस केलं. मी तेरा वर्ष घर सोडली, मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो, मग पदवीधर लढवली, मग कोथरूड विधानसभा लढवली. जे डिपार्टमेंट मिळेल त्याच्यामध्ये रिझल्ट्स दिले. त्यामुळे सगळ्यांना संदेश हा आहे की काहीतरी हटके चाललेल्यापेक्षा वेगळं आपल्याला.
म्हणजे नाविन्याचा ध्यास घेतला तर यश निश्चितपणे मिळू शकतं आणि प्रामाणिक कष्ट आपल्या हातात आहेत. स्वाभाविकपणे पुढे त्यातनं काही भ्रमनिरास किंवा अपेक्षा भंग न होई ही साधारणपणे या तरुण पिढीची अपेक्षा आहे, कारण अनेक गैरप्रकार देखील घडताना दिसत आहेत, त्यातून सावरत पुढे जायचं आहे. दादा धन्यवाद, तुम्ही आज शिक्षण परिषदेमध्ये आलात आणि आपला अमूल्य वेळ दिला.
मी दिलगिरी व्यक्त करतो की मी नंबर लावला कारण मला थोडं जायचं आहे, पण त्यांनाही फ्लाईट आहे आणि त्यांच्याकडे सांगण्यासारखं भरपूर आहे.
हो,
हे जे चार लाखवाला जे प्रपोजल आले ते तेच डील करत आहे सगळं.
धन्यवाद, पुन्हा एकदा आपण या परिषदेमध्ये सहभागी झाला. Thank you.
धन्यवाद अरुणजी. चंद्रकांतजींना मी विनंती करेन की त्यांनी मंचावर थांबावं.